तर हे पार्सल मला आलेलं आहे. तर चला मी हे अनबॉक्सिंग करतो आणि तुम्हाला दाखवतो या पार्सलमध्ये दिवाळीसाठी लागणारं काय काय साहित्य आलेलं आहे ते. नमस्कार मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर मंडळी, एक काही दिवसातच दिवाळी येते, तर साफसफाई वगैरे झाली की नाही? दिवाळी म्हटलं की रंगांचा, प्रकाशाचा, रोषणाईचा सण, तसंच सुगंधी उटणं, रांगोळी याचा सण. मंडळी, मी मागच्या आठवड्यामध्ये उत्सव इंडिया या वेबसाईटची एक छोटीशी ॲड माझ्या चॅनलवरून पोस्ट केली होती आणि तुम्ही त्याला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलात. तर त्याच वेबसाईटवरती दिवाळीसाठी एक त्यांनी खास किट तयार केलं आहे. तर तो काय किट आहे तो मी सुद्धा मागवला आहे माझ्यासाठी आणि तो अनबॉक्सिंग करून मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही सुद्धा त्या वेबसाईटवरनं हा किट मागवा. पहिलं चला तुम्ही तो किट पहा, त्यात काय काय आलं आहे ते, आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय काय आहे ते सांगतो आणि त्यानंतर त्याची किंमत सांगतो. वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्यांचा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवरनं सुद्धा तुम्ही हा किट तुमच्या घरी मागवू शकता. तर हे पार्सल मला आलेलं आहे. तर चला मी हे अनबॉक्सिंग करतो आणि तुम्हाला दाखवतो या पार्सलमध्ये दिवाळीसाठी लागणारं काय काय साहित्य आलेलं आहे. उत्सव इंडिया. तर बघूया यात काय काय आलंय ते. तर मंडळी चला आपण पाहूया त्या बॉक्समध्ये आपल्याला काय काय आलंय ते. तर मंडळी, उत्सव इंडियाच्या वतीने आयुर्वेदिक सुगंधी उटणे, केमिकल फ्री, त्यानंतर अभ्यंग तेल, खस साबण आणि हे सारं काही केमिकल फ्री आहे. उपटन सोप, आणि केशर ग्लो असे तीन प्रकारचे हे साबण आहेत. आणि त्यासोबत हे नॅचरल अतिशय सुंदर असं डिझाईन केलेले दोन दिवे. चला आता या बॉक्समध्ये काय आहे ते आपण पाहूया. उत्सव इंडियाचा हा diwali kandil. तर बघूया कसा हा हे कंदील हा. हो, हा फोल्डिंग कंदील आहे, तो असा बॉक्समध्ये पॅकिंग येतो, तो आपल्याला जोडायचा आहे. तर ह्या त्याच्या दोन रिंग आहेत आणि हे सारं कटिंग केलेले पीस आहेत, हे आपण जोडायचे आणि छान असा कंदील तयार होईल. त्याचं हे असं डिझाईनसुद्धा दिलेलं आहे. हा अशा प्रकारे कंदील तयार होईल. तर मंडळी, कसा वाटला किट? आवडला ना? आवडणारच. उत्सव इंडियाने एकाच पॅकेटमध्ये सारं काही दिवाळीसाठी लागणारं जे काय साहित्य आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर उत्सव इंडियाच्या वेबसाईटवरनं आणि दिलेल्या व्हॉट्सअपवर नंबरवरनं आपले ऑर्डर बुक करा. फक्त 599मध्ये हा किट तुमच्या घरी येऊन जाईल. तर मंडळी, हे उत्सव इंडियाचे प्रॉडक्ट्स कसे वाटले तुम्हाला? आहेत की नाही सारं काही सुगंधी आणि रोषणाई देणारा कंदील? तर या दिवाळीसाठी अजून तुम्ही कंदील जर मागवला नसेल तर उत्सव इंडियाच्या साईटवरनं हा कंदील नक्की मागवा. तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.